गुरुचरित्र पारायण करायला जमत नसेल तर ह्या सेवा तुम्ही करा. दत्त सप्ताह चालू होत आहे नऊ तारखेपासनं, किंवा तुम्हाला नऊ तारखेपासनं गुरुचरित्र चरित्र पारायण करायला जमत नसेल तर तुम्ही कधीही इतर वेळेस करू शकता, पण जे दिलेले नियम पाळूनच आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. गुरुचरित्र पारायण करण्याचे नियम आहेत की एकदा गुरुचरित्र आपण वाचायला केले सुरू केले तर ते खंड पडू नये. आणि गुरुचरित्र वाचना वाचन करत करतो त्या वेळेमध्ये आपल्याला परान्न घ्यायचं नाही, आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन करायचं आहे आणि शुद्ध आचार विचार ठेवायचा आहे आणि जमिनीवर झोपायचं आहे, एकच अन्न खायचं आहे आणि शक्य होईल तेवढे नियम आपल्याला पाळायचे आहेत. आपण खोटं बोलायचं नाही. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला गुरुचरित्र सप्ताह पारायण करत असताना आपल्याला नियम पाळायचे आहेत. इतर तुम्ही दिवशी केलं तरी पण चालेल. आता दत्त जयंती येत आहे. दत्त जयंती सप्ताह आपलं नऊ तारखेला सुरू होत आहे. नऊ तारखेपासनं ते आपल्याला प पंधरा तारखेपर्यंत आपल्याला दत्त जयंती सप्ताह गुरुचरित्र पारायण आपल्याला करायचं आहे. आता समजा गुरुचरित्र पारायण करण्यासाठी आपल्याला जमत नसेल, आपल्याला वेळ भेटत नसेल आणि ते नियम आपल्याला फॉलो करता येत नसेल तर मग अशा वेळेस काय करावं, तर तुम्ही श्री स्वामी समर्थ सारामृत ग्रंथाचं तुम्ही पारायण करू शकता. ह्या ग्रंथाला काही नियम लागत नाही, काही आपल्याला कोणत्याही कधीही वेळेमध्ये वाचू शकता. आणि हे जरी आपण गुरु गुरुचरित्र आपल्याला करायला जमत नसेल तर आपल्या गुरुला दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना विनंती करून आपल्याला स्वामी महाराज श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे. ह्या सात दिवसामध्ये तुम्ही एक पारायण करू शकता. म्हणजे दररोज तीन अध्याय वाचून मनाभावाने प्रेमाने एक एक शब्द हे ब्रह्मशब्द आहेत आणि एक एक ओवीचा अर्थ हे कल्पवृक्ष आहे. आपल्या सगळ्या मनोकामना, आपले दुःख दारिद्र्य सगळं स हरण करणारा हा ग्रंथ आहे. श्री स्वामी च चरित्र सारामृत ह्या ग्रंथाचं पण आपण संकल्प करून मनेभावे जर केले तरीही आपल्याला पूर्ण गुरुचरित्राचं तर पुण्य प प्राप्त होतच होतं, पण आपल्याला आपल्या गुरूंचं, आपल्या स्वामी महाराजांचा, आपल्या दत्त महाराजांचा अनुभव आपल्याला येतोच. आता समजा आता ह्या सात दिवसामध्ये आपल्याला दररोज एक अध्याय, एक ग्रंथ पूर्ण, एकवीस अध्यायाचं एक ग्रंथ पूर्ण करून सात पारायण करू शकता किंवा आपण तीन तीन अध्याय म्हणून तीन दिवसात असे सहा दिवसामध्ये दोन पारायण करू शकता आणि दररोज तीन तीन अध्याय वाचून आपण सात दिवसामध्ये एक पारायण करू शकता. तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही एकवीस अध्यायाचं एक पारायण दररोज करा, म्हणजे सात दिवसाचे तुमचे सात पारायण होतील. आणि <clears throat> आपण संकल्प करून हा सप्ताहामध्ये गुरुचरित्र वाचण्याचे नियम आपल्याला जमत नाही म्हणून आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचे नियम कमी आहे तर त्या नियम ज्या लोकांना जे नियम पाळ फॉलो करता येत नाही त्या लोकांनी हे स्वामी चरित्र सारामृतांचं प ग्रंथाचं पारायण करायचं आहे. जर गुरुचरित्र पारायण ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर आपल्याला पहिल्या पेजावरतीच काही काही नियम दिलेले आहेत, ते नियम फॉलो करूनच आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. आणि गुरुचरित्र पारायण करण्याच्या आधी आपल्याला काय करायचं आहे की आठ तारखेला चार कुत्र्यांना आणि एक गायीला आपल्याला नैवेद्य खाऊ घालायचा आहे, म्हणजे गूळ चपाती आपल्याला खाऊ घालून यायचं आहे. तर अशा प्रकारे आपलं गुरुचरित्र पारायण आपल्याला करायचं आहे. ह्या वेळे ह्या काळामध्ये जास्तीत जास्त आपल्याला नामस्मरण करायचं आहे. जवळपास जर कुठं तुमचं केंद्र असेल तर तिथं केंद्रामध्ये जाऊन अखंड नाम प्रहार सेवेमध्ये तुम्ही भाग घ्या. प्रहार सेवेचं पण खूप महत्त्व आहे आणि प्रहार हे स्वामी महाराज या सप्ताहामध्ये साक्षात आपले सगळे दुःख संकटे हारून घेतात. जे जे कोणी स्वामी महाराजांचे ह्या काळामध्ये सेवा करतात, भक्ती करतात, प्रहार सेवा करतात, अखंड नाम जपमध्ये भाग घेतात, गुरुचरित्र वाचन करतात, नामस्मरण करतात, दानधर्म करतात, बघा हे सगळे दुःख महाराज आपल्या जीवनातले दुःख कसे सहज आपल्याला काढून टाकतात आणि ते स सगळे दुःख सहज कमी होत जातात, ते आपल्याला कळणारसुद्धा नाही, अशी महाराजांची ही लीला असते. तर तुम्ही जेवढे जास्तीत जास्त ह्या वेळेमध्ये ह्या काळामध्ये नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ मंत्र, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचं जास्तीत जास्त तुम्ही जप करा. जर बसून तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही कामावर आहात, ड्युटीवर आहात, तुम्ही जॉब करत आहात, असं रोजचं घरचं काम करत आहात, तुम्ही हिंडत आहात, फिरत आहात, तेव्हा मनामध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे जप करत राहा. आणि तुम्ही झोपीत आहात तरी तरी श्री स्वामी समर्थ म्हणजे हे अखंड नाम तुम्ही जप करा. बघा ह्या सात दिवसामध्ये तुम्हाला काय अनुभव येईल. सात दिवसामध्ये स्वामी महाराजांचा चमत्कार तुम्हाला बघायला भेटेल. तुम्ही हे करून पहा, बघा तुमच्या जीवनातले जे काही दुःख आहे, संकट आहे, स्वामी महाराजांसमोर बसा आणि सांगा, काही दुःख संकटे सगळे दूर करा आणि माझ्याकडनं आणि तुम्ही माझी सेवा माझी शे तुमची सेवा माझ्याकडनं करून घ्या. मी असा म मनुष्य आहे की मी तुमची सेवा करण्याची माझी तेवढी ऐपत नाही. तुमची कृपाशिवाय, तुमच्या कृपा आशीर्वादाशिवाय तुमची सेवा मी कशी काय करू शकणार? तुम्हीच आहात ब्रह्मांडाचे नायक आहात, मा चालक मालक पालक तुम्हीच आहात. माझ्या जीवनाचं सगळं काही भार तुमच्याजवळ मी सोपलेलं आहे आणि माझं जीवन तुम्ही चालवा. माझं आयुष्य, माझं परिवारांचं सगळं काही गुरुपद तुम्ही घेऊन माझं प जीवन तुम्ही चालवा आणि माझ्याकडनं तुमची सेवा करून घ्या. मला सन्मार्ग भेटू द्या, मला तुमची सानिध्य भेटू द्या, ही विनंती करून आपल्याला या काळामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या नामाचा जप आपल्याला अखंड करायचा आहे. आपल्याला प्रहार सेवेमध्ये तुम्ही भाग घ्या. जर प्रहार सेवेमध्ये आपल्याला भाग घेता येत नसेल तर तुम्ही घरामध्ये जप घेऊन माळ घेऊन जप करू शकता किंवा हिंडत फिरत तुम्ही करू शकता. मनामध्ये भाव पाहिजे, श्रद्धा पाहिजे आणि सेवा करताना आपल्याला विश्वास पाहिजे. तर ह्या सप्ताहामध्ये आपल्याला जास्तीत जास्त नामस्मरण आणि पारायण करायचे आहेत. त्याचबरोबर तारक मंत्राचं पण जास्तीत जास्त आपण पाठ करू शकता. दररोज एकवीस पा वेळा म्हणू शकता किंवा अकरा वेळेस म्हणू शकता. हे सात दिवस अकरा वेळेस तारक मंत्राचं सुद्धा आपल्याला जप करायचं आहे. त्याचबरोबर दत्त महाराजांचे दत्त बावनवाली ह्या मंत्राचं सुद्धा जप करायचे. जास्तीत जास्त ह्या महिन जास्तीत जास्त द दत्त बावन बा दत्त बावन श्लोकी स्तोत्रसुद्धा आपल्याला म्हणायचं आहे. दररोज या काळात म्हटलं तरी अतिउत्तम. त्याचबरोबर घनघोर स्तोत्र ह्यासुद्धा आपल्याला दररोज अकरा वेळेस सात दिवस जरी आपण ह्या स्तोत्राचं जरी पाठ केले तर कोणतेही संकट, घोर संकटामधून आपल्याला मुक्ती भेटते. तर ह्या सप्ताहामध्ये आपल्याला जास्तीत जास्त सेवा मंत्रस्तोत्र करायची आहे. तर ही दत्त जयंतीविषयी माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकनचं बटन दाबून बेल आयकनचं बटन दाबून हा व्हिडिओ शेअर करा आणि एक लाईक जरूर करा. आणि अजून काही माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभ दिवस जावो. तुमच्या सगळ्या गुरु महाराजाच्या कृपा आशीर्वादाने सगळ्या इच्छा पूर्ण करो असे आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला समाप्त करूया. धन्यवाद.